सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं मी लोटा घासून घेत होते. तर हा लोटा आहे ना, देव्हाऱ्या देव्हाऱ्यामध्ये मी जे कळस स्थापन केलेला आहे तर तो लोटा आहे हा. तर इथं मला आज पानंही बदलायचे होते आणि आज शुक्रवार पण होता ना, तर शुक्रवार आणि मंगळवार अशा दोन दिवसातून लोट्यामधलं पाणी बदलायला चालतं. म्हणजे कळसावरती आपल्याला पानंसुद्धा आपण त्या दिवशी लावू शक लावू शकतो. तर इथं मी पूर्ण लोटा व्यवस्थित घासून घेतला आणि इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी नारळ घेतलेला आहे. जो जुना नारळ होता ना तर तो आता मी विसर्जित करून देणार आहे. म्हणजे इथं मी नवीन नारळ आहे ना तर आता देव्हाऱ्यामध्ये स्थापित करणार आहे. तर इथं मग मी काय केलं, थोडंसं हळद आहे ना, हळदीनं थोडंसं पिवळसर करून घेतलेलं आहे. तर खूप छान वाटतं देव्हाऱ्यामध्ये. आणि खूप दिवसापासून मला नारळसुद्धा बदलायचा होता, पण ते काही बदलणं होतच नव्हतं. तर इथं आंब्याचे पानं आणलेले होते, एकदम फ्रेश होते, स्वच्छ धुवून घेतले आणि इथं मी आता कळसाची स्थापना करून घेणार आहे. तर मला असं पिवळसर केलेलं नारळ असतं ना तर खूप छान वाटतं देवाऱ्यामध्ये, मला खूप आवडतं ते पाहिल्याच्या नंतर आहे ना एकदम प्रसन्न वाटतं. तर चला मी आता देवाऱ्यामध्ये कळसाची स्थापना करून देते, देवपूजासुद्धा करून घेते. तसं मी तुम्हाला शेअर करते, जे कामं राहिलेले ते सुद्धा शेअर करणार आहे. तर चला.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, खूप दिवसापासून एक कळसावरला नारळ म्हणजे बदलायचा होता. तर आज शुक्रवार पण आहे आणि दिवस पण चांगला आहे, तर म्हटलं आपण हे ना कळसावरला नारळच बदलून घेऊ. आणि मला खूप दिवसापासून बदलायचा होता, पण म्हणजे बदलायचा असला की मी देवपूजा करून घेत होते आणि मग ते काही लक्षात राहत नव्हतं. पण म्हटलं चला आज शुक्रवार पण आहे आणि श्रावण महिनासुद्धा सुरू आहे, तर आपण हे ना कळसावर नवीन नारळ ठेवू. तर इथं मग मी नवीन नारळ आणलेला आहे आणि इथं थोडासा असा पांगलेला होता ना, तर इथं मी थोडंसं असं धाग्यानं ना थोडंसं म्हणजे ही जी शेंडी ना वरची ती अशी पसरलेली होती, तर मी थोडंसं धाग्यानं त्याला व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर म्हटलं चला आज देवघरातल्या देवांची देवपूजाही बाकी आहे, आज बरेचसे कामं तसेच म्हणजे बाकी राहिलेले आहे, तर पहिले व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मी आज कळसाची स्थापना करून घेते देवाऱ्यामध्ये. तर चला देवपूजा करते आणि देवपूजा झाल्याच्या नंतर परत बोलते. तर चला.
तर चला इथं माझी देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली होती, ते काही मी तुमच्यासोबत आज शेअर केलं नाही. तर इथं हे बघा, इथं म्हणजे कलसाची सुद्धा स्थापना करून घेतलेली आहे आणि जो नारळ ठेवलेला होता ना थोडासा पिवळसर करून, तर छान वाटत होता देवाऱ्यामध्ये. आणि बेलपत्रसुद्धा वाहून दिलेले होते, एकदम प्रसन्न वाटत होतं, एकदम छान असं प्रसन्न झालेलं होतं मंदिर. आणि जेव्हा मंदिरात असे छान फुलं ठेवल्या वाहल्या जातात ना देवांना, तर त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं. तर चला मी आता राहिलेले कामही करते आणि पाच सात दिवस झाले आमचे नळच नाही आलेले ना, तर आज नळ येणार आहे. म्हणजे काकांचा काकांना फोन लावला होता नळावाल्या, तर ते म्हणे आज तुम्हाला एक दीड वाजेपर्यंत नळ येणार.
तर माझ्या आज फडच्याही पुसायच्या राहिलेल्या आहे, कारण मग मी काही फडच्या पुसल्याच नव्हत्या, कारण थोडंसंच पाणी होतं ना टाकीमध्ये, तर त्याच्यामुळं मग आता जे राहिलेले काम आहे ना तर ते मी नंतर करणार. तर चला. तर इथं नळ आलेले होते, तर बरोबर काकांनी ना एक वाजताच नळ सोडलेले होते. तर इथं मग मी लगेच मशीनला कपडे लावून दिलेले, कारण दोन तीन दिवसापासूनचे जे कपडे ना तर ते असे जमा झालेले होते, म्हणजे माझेच ड्रेस जास्त जमा झालेले होते ना, तर तर मी सगळे कपडे म्हणजे माझे सगळे ड्रेस आहे ना मशीनला इथं लावून दिलेले होते आणि मशीन सुरू केलेली होती. तर चला बाहेरचंही आज पुसायचं राहिलेलं आहे, म्हणजे पोछा मारायचं राहिलेलं आहे आणि पाठीमागचंही मी आज स्वच्छ करून घेणार आहे. तर ते सगळं करते, तसं तुम्हाला दाखवते. तर चला मग. तर मशीन तर लावून दिलेली आहे, तर कपडे होईपर्यंत म्हटलं चला झाडांनाही पाणी टाकून देऊ, कारण आता आहे ना ऊन तापायला लागलेलं आहे काल परवापासून. तर इथं मग मी पूर्ण झाडांना व्यवस्थित पाणी टाकून दिलेले आहे आणि थोडंसं वरतून असं पाणीसुद्धा शिंपडत असते, काही त्याच्यावरती किडे बिडे असल्याने तर मग ते कसं थोडंसं आपण पाणी मारलं झाडांवरती तर ते निघून जातात. तर इथं सगळे झाडं आणि सगळे झाडं असे छान झालेले आहे. तर इथं मग लगेच मी पोचासुद्धा मारून घेतलेला आहे. तर एखाद्या दिवशी जरी पुसलं नाही ना तरी असं वाटतं एखादं काम आपलं राहिलेलं आहे. तर एखाद्या वेळेस नसते पण पुसत, पण एखाद्या वेळेस जर पुसल्याने गेलं ना तर त्या दिवशी मग ते वेगळंच दिसतं. तर इथं मला ती सवयच झालेली आहे आता दररोज पुसायची. आणि पाठीमागच्या साईडने ना तर चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण पाठीमागून आहे ना जरा जास्त म्हणजे पाला पाचोळा पडतो झाडांचा, म्हणजे असं जमा होतो ना, तर इथं मी ते स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याने त्याच्यानंतर मग ते पुसून घेतलेलं आहे. तर पाठीमागे ज्या कुंड्या ठेवलेल्या आहे ना ग्रीन कलरच्या, तर त्यातले झाडे पूर्ण लागलेले आहे, म्हणजे पूर्ण झाडांना आहे ना असे कोंब फुटलेले, व्यवस्थित झालेले ते झाडं, थोडेसे अजून त्याला वेळ लागणार वाढायला. तर इथं मग नळ आलेले होते, तर खळखळ पाण्यामध्ये ना पोचासुद्धा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. इथं बकेट टोपलं हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मला जर असे नळ आले ना तर त्या दिवशी जास्तीचे कामं करायला आवडतात आणि माझ्याच्यानं ते जास्त पण होतात कामं, कारण खळखळ पाणी असतं ना तर मग चांगली धुईधाई होते. तर परत पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, माझं सगळं आवरून झालं होतं बाहेरचं आणि एकदम असं एकदम काळशार असं ढग आलेलं होतं, तर असं वाटत होतं खूप पाऊस येणार. तर मशीनचे कपडे ना मग बाहेर तर काही टाकले नाही, मशीनला कपडे झालेले होते, तर मग मी ते कपडे ना इथंच टाकून दिलेले. म्हटलं आपण घरामध्ये राहू आणि मग ते ओ कपडे ना ओले होऊन जाणार. तर इथं मी ओली झालेली होती ना, एकदम फतफत ओली झालेली होती, सगळं बाहेरचं पुसपास करून झालं, सगळं स्वच्छ झालेलं होतं बाहेरचं. आणि पाऊस तर काही आला नाही, पण मग त्याच्यानंतर मी ड्रेस चेंज करून टाकला. आणि इथं आमच्या समोरच्या ज्या ताई ना, तर त्याने ह्या खिरवसाच्या ज्या वड्या असतात ना, तर ते दिलेले आहे. म्हणजे आमच्याकडेला खिरवस म्हणतात, तर छान लागतात एकदम, मला तर खूप आवडतात. देवांच्या पप्पांनी आवडतात, तर आम्ही दोघांनी म्हणजे त्यातल्या चार पाच चार पाच खाल्ल्यात आणि दोन तीन देवांशला ठेवल्या. पण देवांशला काही म्हणजे ते आवडलं नाही, त्यांना काही एखा म्हणजे एक खा म्हटलं मी त्याला, तर त्यानं एकच खाल्लेली आहे. म्हणजे ते खूप खाणं खूप चांगलं असतं, त्यात खूप कॅल्शियम असतं ना त्या दुधामध्ये. तर त्या म्हणजे जे कच्चं दूध असतं ना, तर त्या दुधापासून ते बनवल्या जातात, तर त्याच्यात खूप कॅल्शियम असतं, तर ते खायलाच पाहिजे. तर चला इथं माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली होती आणि एकदम मला एवढी भयानक ॲसिडिटी झाली होती, म्हणजे मला थोडंसं छातीमध्ये सुद्धा दुखायला लागलेलं होतं. तर इथं मग मी थोडीशी माझ्यासाठी आणि देवासाठी खिचडी लावणार होते, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी ॲड केली आणि त्याच्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण ॲड केला. तर थोडंसं आज माझं आहे ना लेट उशिरा जेवण झालेलं होतं आणि संध्याकाळ म्हणजे दुपारच्या चार पाच वाजेच्या नंतर थोडंसं पावसाचं वातावरण तयार झालं होतं ना, तर त्याच्यामुळं बाहेर फिरायलाही जाता आलं नाही. तसं मी संध्याकाळी थोडंसं बाहेर फिरायला जात असते, म्हणजे पाच सहा चकरा मारत असते. पण थोडंसं पाऊसच पावसाचं वातावरण तयार झालं होतं, तर म्हटलं आपण एकदा जाऊ आणि ओलं होऊन येऊ, तर त्याच्यापेक्षा आपण आज जाऊच नाही. तर मला थोडासा म्हणजे असं चांगलाच ॲसिडिटीचा त्रास जाणवत होता. थोडीशी मी इनोची पुडी घेतलेली आहे, पण माझी काही जेवायची इच्छा नव्हती, पण मी थोडीशी खिचडी लावलेली आहे. तर चला इथं खिचडी लावून झालेली आहे आणि देवांच्या पप्पांसाठी ना मी इथं आलूची भाजी बनवणार होती. तर त्यांना विचारलं तर काय बनवू, तर त्यांना आलू आवडतात, म्हणजे आलूची भाजी ना त्यांना आवडते. तर ते म्हटले की सुकीच भाजी बनव, म्हणजे एकदम साध्या सिंपल पद्धतीनं, तर तीच बनवत होते. तर इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि इथं हे कट करून घेतलेले आलू होते ना, तर ते आलू त्याच्यामध्ये ॲड करून दिलेले. थोडेसे मी त्याच्यामध्ये ना ते चांगले तेलामध्ये आणि तेला हळद मिठामध्ये थोडंसं कलसून घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून येणे थोडं पाच मिनटं शिजू देणार आहे. तर त्याच्यावरती थोडंसं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, म्हणजे ते चांगले शिजलं जाणार. तर चला मी आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि थोड्या वेळानं दाखवते. तर इथं आलू शिजून झालेले होते, तर इथं मी ते आलू काढून घेतलेले आणि आता मी लगेच फोडणी देऊन देणार आहे. तर ते कांदा, लसण आणि सांबार हे सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जेव्हा बरं नसतं ना, थोडंसंही बरं वाटत नसलं तरी आपल्याला स्वयंपाक करावाच लागतो, कारण मुलासाठी नवऱ्यासाठी स्वयंपाक करावाच लागतो. ते म्हटले होते मला की मग आमच्यासाठी पण खिचडी लाव, पण म्हटलं नाही, तुमच्यासाठी मी भाजीपोळीच बनवते, कारण ते दिवसभर सकाळी जेवलेले असतात ना, म्हणजे स्कूलमध्ये ते टिफिन घेऊन जातात ना, तर तो टिफिनही थंड झालेला असतो. तर ते दहा साडेदहा वाजता जेवतात, तर ते लगेच संध्याकाळी म्हणजे स्कूलमधून आल्याच्यानंतर आहे ना, तर एक कप चहाच घेतात, त्याच्यानंतर ते काहीच खात नाही. तर नाही म्हटलं मी तुमच्यासाठी स्वयंपाकच बनवते. तर इथं मी त्यांच्यासाठी मस्त आलूची भाजी बनवली, खूप छान झालेली होती भाजी.
तर इथं मी लसण, कांदा हे सगळं तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि त्याच्यामध्ये मसाले टाकलेले. मसाल्यामध्ये फक्त मी त्याच्यामध्ये धनिया पावडर ॲड केलेली आहे, तिखट आणि हळद पावडर, हे बाकी असे साधे सिंपलच मसाले टाकून मी ती भाजी बनवलेली आहे. तर खूप छान झालेली होती म्हणे भाजी, मस्त लागली म्हणे, म्हणजे पोटभर जेवले ते. त्याच्यानंतर पहिलं मीठ टाकलेलं होतं ना, तर मी आता थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे. तर चला इथं आलूची भाजी बनवून तयार झालेली आहे. थोडं पाच मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे, म्हणजे थोडंसं वाफेवरती शिजू देणार आहे. अशी थोडीशी ती खरपूस झाल्यासारखी खरपूस जी भाजी असते ना, तर ती खूप छान चवीला खूप छान लागते. त्याच्यानंतर सांबारसुद्धा ॲड करून दिलेला आहे. तर चला मी आता शिजू देते आणि शिजल्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं आलूची भाजी शिजून झालेली होती. तर हे बघा एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली होती. एकदम सुकी सुकी भाजी ना खूप छान लागते आलूची, म्हणजे उकडलेले आलू कसे होतात तशी झालेली ती भाजी, एकदम टेस्टी. त्याच्यानंतर त्यांचे जेवणं झाले. मी तर काही जेवण केलं नाही, खिचडी मी तशीच ठेवलेली आहे. थोडंसं मी उशिरा जेवण करणार, कारण मी इनोची पुडी घेतलेली होती ना आता अर्ध्या तासापूर्वी. तर मग म्हटलं मी काही जेवत नाही सध्याच, आणि माझी इच्छा पण होत नाही ती नव्हती जेवायची. तर म्हटलं तुम्ही जेवणं करा. तर त्यांचे जेवणं झाले. मग मी भांडेसुद्धा घासून घेतले. मला जीवावर आलं होतं भांडे घासणं, पण म्हटलं नाही आता जर आपण भांडे घासले नाही ना तर सकाळी इथं गॅसच्या ओट्यावरती खूप राडा होणार. तर मग मी भांडेसुद्धा त्यांचे जेवणं होईपर्यंत भांडे घासून घेतले आणि लगेच गॅसचा ओटा क्लीन करून घेतलेला आहे. आणि मला थोडंसं असं बरं नसलं ना, आणि जेव्हा मी अशी साफसफाई करून ठेवते किचनमध्ये तर आणि सकाळी उठले ना तर ते किचन पाहिल्याच्या नंतर माझं दुखणंच कमी होऊन जातं, म्हणजे एकदम फ्रेश होऊन जाते मी. तर चला इथं गॅसचा ओटा पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. शेगडी तर मी दररोज काही घासत नसते, म्हणजे ज्या दिवशी जास्त खराब झाली ना तर त्या दिवशीच घासते. जास्त शेगडी घासल्यामुळे ना शे आपण जर सारखी सारखी शेगडी घासत राहिलं, त्याच्यावरती पाणी टाकत राहिलं ना तर त्याचे बर्नरही खप खराब होतात. म्हणजे शेगडीची जी लाईफ असते ना तर ती कमी होत चालते. तर सहसा शेगडी ना सहसा पुसूनच जास्तीच खराब झाली, जास्त त्याच्यावरती सांडसूंड झाली तरच आपण शेगडी घासायला पाहिजे, नाही तर शक्यतो शेगडी घासायचीच नाही, पुसूनच घ्यायची. त्याच्यामुळं शेगडी व्यवस्थित राहते. आता माझी शेगडी जशीच्या तशीची, काहीच नाही झालेलं माझ्या शेगडीला आणि एकदम व्यवस्थित चालते. तर असं रात्री मला किचन आवरून ठेवलेलं असलं ना तर सकाळी जेव्हा किचन पाहिलं तर एकदम फ्रेश वाटतं. तर चला इथं माझं सगळं पुसपास करून झालेली आहे. तर इथं किचनमध्ये जे नॅपकिन वापरते ना मी रात्रीचे, तर ते नॅपकिन मी व्यवस्थित खळखळ पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेत असते. थोडंसं लिक्विड ॲड करते आणि चांगलं खळखळ धुवून तिथं नळावरती टाकत असते. जर आपण ते तसेच ठेवले ना तर त्याचा जो घुमट वास असतो ना तर तो सगळ्या घरभर पसरतो. आणि सकाळी उठून जर आपण त्या किचनमध्ये आलो ना तर तोच वास आपल्या नाकामध्ये येत असतो, म्हणजे तोच स्मेल आपल्याला येत असते. तर त्याच्यासाठी मी रात्रीच असं व्यवस्थित आहे ना ते नॅपकिन चांगले खळखळ पाण्यामध्ये धुवून आणि इथं नळावरती म्हणजे टाकून देत असते. सकाळी मी ते स्वच्छ परत म्हणजे घासून घेते. जेव्हा कपडे धुते ना तर तेव्हा ते व्यवस्थित लिक्विड टाकून त्याला व्यवस्थित साफ करून घेत असते. तर चला इथं पूर्ण किचनचं काम करून झालेलं आहे.
तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला छोटासा शेअर केलेला आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.